आपल्यासमोर मी, माझं वय खूप छोटं आहे आणि मी तुमच्यासमोर एक छोटासा एक कार्यकर्ता. मी गेली बारा तेरा वर्ष झाले पूर्ण महाराष्ट्र फिरतोय. साहेबांचे सर्व भाषणही बघतो मी, सुलेचेही काही सोशल मीडियाला पेजही फॉलो करतो. पण आज शेतकरी संघटनेच्या वतीने मी कोकण विभागाचा अध्यक्ष असल्याने मी पूर्ण कोकण फिरतो. पण कोकण फिरत असताना असं कधीतरी होतंय का यो जनसुरक्षा विधेयक जो आलेला आहे हा आता नाही आलेला. दोन हजार चौदाला जेव्हा बीजेपी सत्तेमध्ये आली तेव्हाच हा त्यांनी तो विधेयक आणून ठेवलेला होता. फक्त त्याची अंमलबजावणी आता करण्यात आलेली आहे. आणि ते कालच्या ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्याकडून असं परिपत्रकही काढण्यात आलं. त्यांनी एक सोशल मीडियाला एक बॅनरही टाकला का जर तुम्ही सोशल मीडियाला कुठल्या काही टाकलं या कोणाला फॉलो केलं, कुठला मजकूर टाकला तर तुमच्यावरती केसेस होणार. म्हणजे सोशल मीडियावरती जी काही नवीन पिढी, नवीन तरुण जे काही आहेत, ऍक्टिव्ह आहेत का जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जनसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं जे कार्य सोशल मीडिया करत आहे तेही त्यांनी कालच ते स्टॉप केलं. आता ते ज्या लोकांनी बघितलं ते सोशल मीडियावर येणार नाही, आपण सोशल मीडियावर काही टाकू शकत नाही. जर आज ह्या मीटिंगचं आपण सोशल मीडियावर टाकल्यानंतर इथे पोलीस येऊ शकतात, आपल्या अटक होऊ शकते. अशा पद्धतीने यांनी जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे हा पूर्ण अंमलबजावणीत केलेला आहे. दोन हजार सोळाला साहेब तुम्हाला सांगतो, मी कपिल पाटील म्हणून आमच्या, हे कपिल पाटील नाही, आमच्याकडे खासदार कपिल पाटील होते, त्यांच्या विरोधामध्ये मी एक बंड पुकारला आणि त्या टायमाला माझ्याकडं पद फक्त शेतकरी संघटनेचा कोकण विभागीय अध्यक्ष म्हणून आणि वन मॅन शो व्यक्ती, त्याला विरोध केला म्हणून माझी गाडी जळवली, माझ्यावरती गोळीबार झाला. म्हणजे सहा महिन्याचा मुलगा घरामध्ये असताना घराला केमिकल टाकून घर पेटवलं. म्हणजे इथपर्यंत गोष्टी आपण फेस केल्या. तर ह्यो कायदा त्याच टायमाला यांनी अंमलबजावणीत आणला होता. कारण का का एवढं असूनही पोलीस संरक्षण नाही, त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही. म्हणजे जे चळवळीमध्ये जे सक्रिय आहे, म्हणजे मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हा प्रमुख होतो, तर शाहू फुले आंबेडकर विचारधारा ही घरोघरी पोहोचवणे आणि तेही एका आग्र्याच्या मुलाने, हे त्यांना म्हणजे मान्यच नव्हतं. अशा पद्धतीने त्यांनी हे सर्व केलं. शाहू फुले आंबेडकर विचारधारा तुम्ही जनसामान्यपर्यंत, म्हणजे ओबीसीच्या घरामध्ये बाबासाहेब आणि बौद्धाच्या घरामध्ये शाहू फुले आंबेडकर विचारधारा ह्या पोचवणे ही व्यक्ती का करते, म्हणून हे आर एस एसने हे सर्व पेरलं. आपण सांगतो का कडवे आणि उजवे याच्यामध्ये आपण कुठे आहे ते आपल्याला आता शोधणे गरजेचं आहे. मग आर एस एस ला कुठे ठेवणार आहे तुम्ही, बजरंग दलला कुठे ठेवणार आहे, गौरक्षक तुम्ही जे बोलता त्यांना कुठे ठेवणार आहे?
कारण मेन तर आपल्या देशाची नक्षलवादी संघटना बोलली तर आर एस एस आहे. खुलेआम यांच्याकडे यांच्याकडे तुम्हाला हत्यारे भेटतील, सर्व गोष्टी भेटतात. आपण त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही, कारण सरकार त्यांचं आहे. अशा संभ्रमात आजची नवीन पिढी आहे, कारण माझ्यासारखी मला जुळलेली लोकही ती संभ्रमात आहे. आज पन्नास कार्यकर्ते उद्या पाचही नाही उरणार, अशी आजच्या याच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मग आपण या संभ्रमात न राहताना आपण सर्वांच्या अनुमतीने, जसे आता बाबासाहेबांचे थेट वंशजच इथे आहेत आणि त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. आणि यात पहिली बैठक मी तर समजतो का पहिलीच बैठक असेल साहेब, बरोबर ना? का पहिली बैठक यांनी घेतली तर इतर लोकांनी इतर संघटनेपर्यंत पोहोचून आपण हे सर्वांनी एक मुंबईमध्ये मोठा मोर्चा मोठा मोर्चा तरी इथे आणणं गरजेचं आहे. कारण या सरकारला आपण मोर्चाच्या माध्यमातूनच काहीतरी उत्तर देऊ शकतो. जरी त्यांनी सांगितलं असं का मोर्चे काढणे आता हे बंदच करत आहे, तर पण मोर्चा हे करणे गरजेचं आहे. आंदोलन असो, उपोषण असो, हे आपण आपल्याला वारंवार करणे गरजेचं आहे याच्या विरोधामध्ये. आणि आपण सर्वजण एकत्र आलो तर खूप चांगलं आहे. आपण आपला राजकीय झेंडा, राजकीय अजेंडा हा सर्व बाजूला ठेवणे गरजेचं आहे. फक्त आपण एक शाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन आणि जनसामान्य माणसाला कसं न्याय देत आहे या माध्यमातून आपण सर्व एकत्र येणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिव.
मी सुशांत दादाला विनंती करतो त्यांनी बोलावं.
बाळासाहेब कपिल सर, इथे उपस्थित सगळं मान्यवर आणि विविध संघटनेचे सगळे प्रतिनिधी, तुम्हा सर्वांना माझा मानाचा जय हिंद. आपण सर्वांनी एक खूप महत्वाची सुरुवात, चर्चा इथे सुरुवात केली, पण आपण काही छोट्या गोष्टी जराशा विसरतोय आणि मला आपली परवानगी असेल तर आपल्या सर्वांचं लक्ष तिकडे नेलं. आपण खरं बघितलं तर जनविधायक सुरक्षा बिल जे आता आलंय त्याची खरी पाया जी धरली होती ती दोन हजार चार मध्ये युपीए वन नी केली होती आणि आपण हे सर्वांनी विसरता नाही का. जनसुरक्षा विधेयक हे पुढची स्टेप आहे. त्याचं पहिलं पाऊल हे युएपीए वरनं आलं आणि तिथपासून सुरुवात झाली की आंबेडकरवादी चळवळीमध्ये, फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये, पीपल्स मुवमेंट मधल्या, डाव्या चळवळीमधल्या, बहुजनवादी चळवळीमधल्या, आदिवासी चळवळीमधल्या किंवा कुठल्याही पुरोगामी संघटनेच्या लोकांना अटक करायचं, त्यांच्यावरती नक्षलवाद असण्याचा किंवा गव्हर्नमेंटच्या विरुद्ध असण्याचा एक आरोप करून विद्यार्थ्यांना, तरुणांना कोर्ट कचेरीमध्ये अडकवणं, हे सुरुवात झाले युएपीए पासून आणि आपण हे विसरता नाही कामा. दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. जसं या कायद्याचे धोके जे लोकांपर्यंत आहेत, तसाच आपल्याला दुसऱ्या धोका पण लोकांपर्यंत पोहोचवायला लागणार आहे की ज्या लोकांवरती आपण विश्वास ठेवला होता त्या लोकांनी आपला विश्वासघात केलाय आणि आपल्याला दगाफटका केलेला आहे. ज्या लोकांनी संविधान वाचवायचा नारा दिला, आज ही लोक कुठेही तोंड उघडायला तयार नाही. त्यांचा एकही आमदार विधानसभेमध्ये उभं राहून बोलायला तयार नाही किंवा कोणी मतदान करायला तयार नाही. कॉंग्रेस पक्ष, ज्याला आपण भारताची ग्रँड ओल्ड पार्टी म्हणतो, त्यांचा एक आमदार सभागृहामध्ये बोलत नाही आणि या राष्ट्रीय ग्रँड ओल्ड पार्टीची एक औरंगाबादची फालतू डिस्ट्रिक्ट कमिटी येऊन आंदोलन करते दाखवलं की आम्ही संविधान वाचवू शकतो. तर ह्या जुमल्यामध्ये आपण सर्वांनी फसलं नाही पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर जसं आपल्याला लोकांपर्यंत ह्या कायद्याचे धोके पोचवायचे, तसंच आपल्याला दुसऱ्या बाजूला या कायद्या आणायला कोणी कोणी मदत केली, हा कायदा आणण्यामध्ये छुपं समर्थन कोण होतं आणि या कायद्याच्या विरोधात आपल्या बाजूनी लोकांमध्ये कोण उभे आहे हे आपल्याला सुद्धा लोकांना सांगायचं. आणि आपल्याला आता कपिल सरांनी सांगितलं एक महत्वाची गोष्ट की आर आर पाटलांचं एक स्टेटमेंट होतं की ज्यांच्या हातामध्ये मनूचं पुस्तक आहे ते मनुवादी. आणि याच पद्धतीने आतापर्यंत सगळी वाटचाल चाललेली आहे की आपण स्वतः बघितलं की ह्याच्या आधी एक मोठं अजून आंदोलन उभं राहिलं होतं एन आर सी सी एचं. बऱ्याचशा कार्यकर्त्यांवरती, बऱ्याचशा विद्यार्थ्यांवरती, खास करून विद्यार्थ्यांवरती दोन हजार वीस मध्ये केसेस झाल्या होत्या. तेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यातली एकही केस अजून खारिज नाही केलेली. आरे कॉलनीच्या केसेस खारिज नाही केलेल्या, एन आर सी सीच्या केसेस खारिज नाही केलेल्या आणि अजूनही कितीतरी विद्यार्थी याचे परिणाम भोगत आहेत. तर मला आपल्या सर्वांसमोर एवढंच एक मांडायचं की आपण सर्व इकडे येऊन या कायद्याच्या विरोधात लढणार आहोत, आपण लढूयात, जिंकूयात, पण ह्याच बरोबर आपल्याला लोकांच्या समोर आलेल्या प्रत्येक धोक्याची सुद्धा सावधानी देणं तितकंच गरजेचं आहे. आणि जाता जाता इतकंच एवढंच म्हणतो की हे कायदा आणणारे जर सापनाथ असतील तर त्याची पायरी बनवणारे हे नागनाथ आहेत, एवढं आपण विसरू नये. धन्यवाद.
आदरणीय बाळासाहेब, सन्माननीय कपिलजी पाटील आणि विविध चळवळीमध्ये काम करणारे सर्व आदरणीय मित्रबंधू, जंगलामध्ये पक्षी त्यांचा अधिवास करत असतात आणि स्वतंत्रपणे त्यांचा तो विहार चालू असतो. परंतु शिकारी जो असतो तो त्याचा डाव बरोबर साधत असतो आणि शिकारी असं जाळं लावतो की पहिल्यांदा आलेला एक पक्षी त्यामध्ये अडकून जातो, दुसरा संभ्रमात पडतो, अरे हा कसं काय अडकला याच्यामध्ये, बघू तर मी बघायला जातो याला. आणि गेल्यानंतर तो पण अडकतो, त्यालाही समजत नाही मी कसं काय अडकलो. त्याला सोडायला तिसरा जातो, तो तिसराही अडकतो, चौथा जातो, चौथाही अडकतो. आणि शिकाऱ्याला जे साधायचं असतं ते नेमकं तो साधून जातो आणि त्यांचा स्वातंत्र्यासह त्यांचं जीवन संपुष्टात जातं.
तशाच प्रकारचं हे विधायक विधेयक जे आज महाराष्ट्र सरकारने कालपर्यंत सभागृहात मांडलं आणि त्याच्यावर विविध चर्चा केली आणि मोठ्या सभागृहात त्याला मंजुरी दिली आणि खालच्या सभागृहात सुद्धा त्याच्यावर प्रचंड चर्चा झाली. पण विरोधकांनी ज्या पद्धतीनं त्याला विरोध करायला हवा होता तो विरोध त्या पद्धतीनं झाला नाही. बाबासाहेब पाटील सरांनी मांडलं, पण बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं एक शब्द या ठिकाणी वर्णन केलं तो म्हणजे खरं म्हणजे एक बहुजन समाजाविरुद्ध किंवा समाजाला गुलामीत नेणारे एक वेपन्स त्यांनी जे तयार केले ते तशाच पद्धतीनं आहे. मागे आपण बघितलं असेल की इलेक्ट्रॉनिक ईव्हीएमच्या माध्यमातून जो प्रचंड घोटाळा झाला तो घोटाळा दाबण्यासाठी एक विधेयक केंद्र सरकारने मंजूर केलं आणि त्या विधेयकामध्ये आत्ता पुढे तुम्हाला जो इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला किती मतदान झालेलं आहे ते मतदान मागण्याचा आता तुम्हाला अधिकार उरलेला नाही. आणि म्हणून अशाच पद्धतीने ईव्हीएमच्या पद्धतीनं त्याचा वापर करून आज बावीस राज्य ताब्यात ठेवलेले आहे संबंधित यंत्रणेने आणि भविष्यात मध्ये पूर्ण देश त्यांच्या ताब्यात जाणार आहे हे मात्र आपल्याला या ठिकाणी दुःखानं नमूद करावंसं वाटतं. आज चळवळीमध्ये काम करणारी ही मोजकीच माणसं आहेत, पण या विधेयकाच्या माध्यमातून अनेक लोक नाहक अडकवण्याचा प्रयत्न केला जाईल. आज मी सकाळीच येताना ती क्लिप ऐकत होतो आणि त्या क्लिपमध्ये मला कळ म्हणजे मी ऐकत असताना मला एक गोष्ट याच्यामध्ये कळलं की संबंधित एक व्यक्ती जर तिला त्या पद्धतीनं <clears throat> समाज व्यक्ती आणि संघटना या दोघांसंदर्भात ती हाय का नाही तो विधेयक त्याला ते अडचणीत आणणार आहे आणि त्याला सोडवायला गेला तर त्यालाही दंड, तोही तीन वर्षाचा दंड, लाखाचा दंड. आणि आणखीन जर खरं म्हणजे या पद्धतीने महाराष्ट्रात अशा प्रकारचं कुठंच वातावरण नाहीये. एक गडचिरोली हा एरिया जर आपण बघितला तर थोडाफार त्या ठिकाणी नक्षलग्रस्त तो भाग असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो, परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच प्रकारचा भाग नाही.